नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विस्मरणात गेलेला पदार्थ म्हणजेच कृष्णाला आवडणारे गोविंद लाडू कसे बनवायचे ते बघणार आहे. तर इथे गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालणार आहे आपण पोहे. तर इथे मी वजनी म्हणाल तर हे 150 ग्रॅम पोहे आहे आणि कपाने 1 कप पोहे आहे. आता हे पोहे आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहे. याचा कलर अजिबात बदलायचा नाही, फक्त सतत हलवत आपल्याला हे कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहे. तर बघा, मंद गॅसवर आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कुठेही करपवायचे नाही, गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. तुम्ही दोन प्रकारचे पोहे भेटतात, तुम्ही कोणत्याही प्रकारचे पोहे घेतले तरी चालतील. इथे मी जाड पोहे घेतलेले आहे, जे आपल्या रोजच्या नाश्त्यातले पोहे असतात तेच पोहे मी इथे घेतलेले आहे. आता हे खमंग असे भाजून घेऊ. तर बघा, पोहे छान असे भाजले गेलेले आहे आणि अतिशय कुरकुरीत असे झालेले आहे. आता थंड झाल्यानंतर पुन्हा ते कुरकुरीत होतात आणि ज्यावेळेस आपण भाजतो जोपर्यंत हलके फुलके होत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजत राहायचे आहे. खूप छान असे हे भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. तर बघा, आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे शेंगदाणे आणि काजू घेतलेले आहे. ह्या दोन्हींचं वजन 100 ग्रॅम आहे आणि कपाने मोजलं तर 1 कप आहे. आता शेंगदाणे आपण आधी भाजून घेणार आहे. खमंग खरपूस असे हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर बघा, शेंगदाणे छान असे आपले भाजलेले आहे. 70 ग्रॅम शेंगदाणे आणि 30 ग्रॅम इथे काजू घेतलेले आहे. दोन्ही मिळून 100 ग्रॅम आहे. आता तुम्हाला यामध्ये बदाम घालायचे असले ते घालू शकता, डाळिंब घालू शकता, अजून तुम्हाला सुकामेवा काही जो आवडत असेल तो सुद्धा तुम्ही घालू शकता. तर बघा, शेंगदाणे छान असे आपले भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे काजू भाजून घ्यायचे आहे. हलकेसे गरम करून घ्यायचे आहे, खूपही भाजायचे नाही. तर बघा, काजूला हलकेसे डाग पडलेले आहे. आता काजूसुद्धा आपण काढून घेऊ आणि पोहे, शेंगदाणे, काजू हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला इथे खोबरं घालायचं आहे आणि खोबऱ्याबरोबरच आपल्याला इथे आता इथे खोबरं मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे, पाव कप खोबरं आहे. त्यामध्ये 1 चमचा तीळ आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे आपल्याला खसखस घालायची आहे. आता ही सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं खूपही आपल्याला करपवायचं नाही, त्यामुळे काय होतं, हे लाडू आहे ते चवदार होणार नाही. हलकासा आपल्याला गुलाबी रंगावर भाजायचा आहे, कारण खोबऱ्याबरोबरच तीळ आणि खसखस हे छान भाजले जातील. वेगवेगळे जर हे भाजले तर ते पॅनच्या बाहेर उडतील आणि व्यवस्थित भाजले जाणार नाही. त्यामुळे आपण हे खोबऱ्यामध्येच भाजून घेणार आहे, म्हणजे बाहेर उडणारे नाही आणि व्यवस्थित भाजले जातील.
तर बघा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असं हे भाजलेलं आहे. आता आपण हे काढून थंड करून घेऊ. तर बघा मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे पोहे. पोहे बघा थंड झाल्यानंतर अतिशय कुरकुरीत असे झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला हे पोहे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला शेंगदाणे, काजू आणि त्यानंतर आपण खोबरं, तीळ, खसखस हे भाजून घेतलेलं हे सुद्धा यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता इथे बघा एक मोठं ताट घेतलेलं आहे. आता ह्या ताटामध्ये आपण हे सगळं ओतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सगळं ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला वेलची पूड. इथे बघा वेलची पूड आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे जायफळ. तुम्ही सुंठ पूड घातली तरीही चालेल. आता इथे मी घेतलेला आहे गूळ. इथे मी 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला हा गूळ घालून घ्यायचा आहे आणि हाताने सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण सगळं एकजीव करून घेणार आहे. जेवढा मिक्स होईल तेवढं करून घ्यायचा आणि नंतर परत आपल्याला मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं हे मिश्रण गूळ सगळं एकजीव होईल. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं पुन्हा एकजीव होईल आणि एकसारखं सगळ्या कणाला गूळ चिकटला जाईल. तर बघा अशा पद्धतीने आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. गूळसुद्धा एकजीव झालेला आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर बघा पूर्ण एकजीव झालेला आहे आणि आता आपण असा सुद्धाही लाडू वळू शकतो, तुम्ही इथे बघू शकता. पण यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालणार आहे. आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे, त्यामुळे काय होतं छान असे आपले लाडू चविष्ट तर होतात आणि लाडूंना शाईनसुद्धा छान येते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. तर बघा मिश्रणामध्ये आपण तूप सर्व एकजीव करून घेतलेला आहे. आता तुम्हाला किती मोठा छोटा त्यानुसार तुम्ही लाडू वळायचा आहे. तर बघा जेवढा मुठीमध्ये बसेल तेवढाच मी लाडू वळणार आहे.
आता तुम्हाला प्रसादासाठी वाटायचा असेल त्यासाठी तुम्ही छोटे छोटे लाडू वळले तरीही चालेल. बघा, आपण जसं लाडू वळत जातो तसं तशी हाताची उष्णता ह्या मिश्रणाला मिळते आणि तूपसुद्धा छान असं सुटलं जातं. तर बघा अशा पद्धतीने आता यावरती मी लावणार आहे भोपळ्याचं बी. आता तुम्ही मगज लावू शकता, पिस्ता, बदाम, काजू हे तुम्ही लावू शकता. तर बघा अशा पद्धतीने लाडू वळलेला आहे. आता हा वळलेला लाडू इथे मी घेतलेली आहे खसखस. आता या खसखसीमध्ये फक्त आपल्याला हलकासा घोळवून घ्यायचा आहे आणि पुन्हा असा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप छान असा लाडू तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू हे वळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपले सगळे लाडू वळून झालेले आहे. अतिशय सॉफ्ट असे लाडू तयार झालेले आहे. श्रीकृष्णाला आवडणारा हा गोविंद लाडू आहे. तर या पद्धतीचा लाडू तुम्ही नक्की बनवून बघा, सर्वांना खूप आवडेल. तर अशा पद्धतीचा हा लाडू तुम्ही एकदा बनवला की 8 ते 10 दिवस छान टिकतो. तर ह्या पद्धतीचा सोप्या पद्धतीचा लाडू तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.